तर कशा आहात सर्वजण मैत्रिणींनो, ताईंनो? तर आज सगळ्यां म्हणजे आज सकाळी सकाळी माझा चालला आहे नाश्ता. नाश्ता जेवण माझं संग बरोबरच असतं आहे बरं का एकदमच. तर आज म्हटलं खूप दिवसातून इडली डोसे जरा बनवावं नाश्त्याला. रोज पोहे उपीट बनवून कंटाळा आला. तर आज मी डोसे वगैरे बनवले आणि इडल्या पण बनवल्यात बरं का. पण इडल्या बनवलेलं काही दाखवलं नाहीत मी, कारण सकाळी जास्त गडबड असल्यामुळं जास्त दाखवू शकत नाही. तर अशा मस्तपैकी अशा डोसे बनवलेत बघू शकता, आणि एवढे छान आले ना, मस्तच आले डोसे. आणि पहिल्या मी इडल्या बनवून घेतल्यात, त्यावेळेला काय मी व्हिडिओ काढू शकले नाही. आणि असे एकदा आमच्यात कसे एकदम पातळ डोसे लागतात बरं का, जाड डोसे झाले खात नाहीत, कुसकुशीत डोसे लागतात. तर अशा प्रकारे मी सगळे डोसे असे बनवून घेतलेत बरं का. आणि सारखे सारखे जर केले ना तर खात नाहीत, कधी तर जर असं केले तर खातात. तर सगळे डोसे असे बनलेत मस्त कुसकुशीत असे. तर आता मला चटणी पण बनवून घ्यायची आहे, कारण डोसे बनवले की चटणी पाहिजे, त्यामुळे चटणी पण मी अशी बनवून घेतली छानपैकी. दो आणि चहा पण बनवायचा होता, कारण सकाळी सकाळी खूप गडबड असते, सगळीच कामं करायची असतात. तर अमृतानं तरी डो चटणी बनवण्यासाठी सगळं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि मला काय सवय की प्रत्येक गोष्टीमध्ये हळद टाकायची, तर मी काय केलं चटणीमध्ये पण हळद टाकली. म्हणलं चला असू दे, काय होत नाही, कारण हळद हे आपल्या शरीरासाठी चांगली असते, त्यामुळे मी प्रत्येक भाजीमध्ये हळद घालते. पण चटणीमध्ये घालायला नसते, पण ती एकदम गेली माझ्या हातून. चटणी वगैरे बनवली आणि लगेच, आणि डब्बा पण बनवायचं होतं मला, म्हणून लगेच मी चपात्या पण बनवाय घेतल्या. तर अशा प्रकारे आपली चटणी तर एवढी छान झाली होती बघा, मस्त ती चटणी झाली होती. तर म्हटलं पहिलं आपण जरा खाऊन बघावं आता कसं झालं आहे. महत्त्वाचं म्हणजे मग नमक टाकायचं विसरून जातं आहे, तर मी आत्ता नमक पण त्यात टाकून घेतलं. आणि कसं होतं आहे, आज दोन्ही पण मुलं बाहेर जाणार असल्यामुळं सगळी गडबड उठली होती. दोघांना पण नाश्ता द्यायचा होता, मिस्टरांना पण डबा द्यायचा होता, त्यामुळं सगळी गडबड गडबड उठलेली. तर त्यांना दोघांना पण नाश्ता दिला आणि नंतर मग मी डब्याला चपात्या बनवायला घेतल्या. भाजी बनवूनच ठेवलेली होती. पहिल्यांदा आपण सकाळी उठलं की काय करतो, पहिलं आपण पटकन आपल्या कामाला सुरुवात करतो आहे आणि व्हिडिओ काढायचा राहूनच जातो आहे. ते व्हिडिओ आपण कॅमेरा धरायचा आणि नंतर व्हिडिओ काढायचं म्हटलं की मग वेळ होऊन जातो आहे, त्यामुळं काय काय गोष्टी दाखवायच्या राहूनच जातात. आणि चटणी खूप छान झाली होती, मी खाऊन बघितली जरा चांगली झाली होती, नाहीतर मीठ वगैरे विसरलेलं असतं आहे त्यामध्ये.
आणि मग पोरं म्हणतात तू मीठच भाजीमध्ये टाकत नाहीस, मी मीठ विसरतंय टाकायचं. आणि सकाळी चहा तर दोन तीन वेळा प्रत्येक प्रत्येकाला चहा केला की मी घेतेच. आता ही तिसरी बारी आहे माझी चहा घ्यायची. तर बघू शकता असे डोसे झाले छान. आणि आता आपल्याकडं पाऊस पण आता कमीच झाला आहे बरं का. ह्या वर्षी काय उन्हाळा पडतोय का काय माहिती. तर हा व्हिडिओ आमचा कोण कोण बघत आहे तिकडे पाऊस असला तर नक्कीच सांगा पाऊस आहे का नाही. तर आमच्याकडे तर बंदच झाला बघा, एकदम बारीक पाऊस येतोय. आणि अशा प्रकारे इडल्या पण बनवलेल्या आहेत. पाऊस कमीच आला आहे आता. एकदा नाश्ता जेवण झालं ना मग जरा काम कमी येतं आहे, मग नंतर भांडी धुणं केलं तर नंतर चालतं. पण सकाळी खूप गडबड उठलेली असते. तर प्रत्येकाच्या घरात अशी गडबड असतेच. नक्कीच कमेंट करून सांगा की प्रत्येकाच्या घरात अशी गडबड असते का. तर इथं मुलगा येऊन बसला आहे नाश्ता करायला, त्याला नाश्ता क दिला मी वाढून. तर तो म्हणतो तर आज छान झाले सांबार पण, हे चटणी सांबार आणि डोसे पण छान झालेत म्हणला, आवडीने खाल्ले त्याने पण.